काय? ओके.
नीम का पत्ता कड़वा है,
राहुल गांधी भड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
राहुल गांधी भड़वा है.
अरे राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय?
गांधीचं करायचं काय? अरे या पप्पू गांधीचं करायचं काय? अरे या पप्पू राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता ओबीसी मोर्चाचा, युवा मोर्चाचा, महिला मोर्चाचा. राहुल गांधीचं करायचं काय? मोदी साहेबांविषयी बोलणाऱ्या राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय जनता पार्टी राहुल गांधीचं करायचं काय? अरे या राहुल गांधीचं करायचं काय? ओबीसी समाजाबद्दल बोलणाऱ्या राहुल गांधीचं करायचं काय? राष्ट्रीय काँग्रेसचा जाहीर या पप्पू गांधीचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा?
आज भारतीय जनता युवा मोर्चा आणि ओबीसी मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध आंदोलन. काल आपण सर्वांनी पाहिलं असेल, देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान, ज्या माणसानं भारत देशाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात दिलं, संपूर्ण भारत देशाचा विकास केला, असे नरेंद्रभाई मोदी साहेबाबद्दल काँग्रेसचे पप्पू गांधी, राहुल गांधी जे नेते आहेत, ते काय म्हणाले की नरेंद्र मोदी साहेब हे ओबीसी नाहीत. अरे पप्पू गांधी, तू कोण आहे ते पहिले सांग, मग आमच्या मोदी साहेबाबद्दल बोल. ओबीसी समाजाच्या तीव्र अशा भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच लोकसभेच्या निवडणुकीला या देशातील ओबीसी समाज काँग्रेसला आणि राहुल गांधी जागा दाखल्याशिवाय राहणार नाही.
राहुल गांधी म्हणजे पप्पू गांधी, काँग्रेसचा डुबलेला नेता, यांनी जे ओबीसी समाजाविषयी आणि देशाच्या पंतप्रधानांविषयी जे चुकीचं वक्तव्य केले त्याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं तीव्र निषेध आंदोलन इथे करण्यात आलेलं आहे. राहुल गांधींना आमचा इशारा आहे की त्यांनी असे स्टेटमेंट्स देणं लवकरात लवकर बंद करावं. असे स्टेटमेंट्स जर बंद नाही केले तर युवा मोर्चा त्यांना नक्कीच त्यांच्या मामाच्या गावाला पाठवल आणि दुसऱ्या समाजाविषयी बोलण्याच्या आधी आपण कुठल्या समाजातून आलो याचा सुद्धा त्यांनी थोडासा अभ्यास करावा असं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.